शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत तेलंगशी या गावात, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. हा फार्म सुधीर रंगनाथ ढाळे यांचा आहे.
रंगनाथ
इथं मुक्त गोठ्याचं नियोजन आहे.
10.
आपण त्यांच्याशी माहिती घेऊ कशा पद्धतीने नियोजन वगैरे केलं जातं आणि कुठून गाया खरेदी केल्यात वगैरे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता वगैरे सांगा बरं.
सुधीर रंगनाथ ढाळे, राहणार तेलंगशी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
हां, आता हे मुक्त गोठ्याचे जनावर आहेत, किती जनावर आहेत सध्या?
आता 10,000च्या गाईत आणि एक गावरान.
हे कधी केलं हे नियोजन मुक्त गोठ्याचं?
एक वर्षापूर्वी.
आणि गाया खरेदी केल्यात का?
घरच्या गायतान खरेदी केलेल्या गाईत, पहिल्या होत्या गाई.
आणि दुधावर किती सध्या, कुठून खरेदी केल्यात तुम्ही?
जामखेडमधनं.
किती दिवस झाले असतील खरेदी करून तरी?
एक वर्ष 6 महिने झाले ना खरेदी केलेल्या.
आणि व्यवसाय कधी सुरू केला?
व्यवसाय जुनाच आहे माझा. थोड्या गाय होत्या त्या टायमाला, 2-3 गाय सांभाळायचे.
हां, म्हणजे आता 1-2 वर्षातच वाढवलं ते कोरोनाच्या काळाच्या नंतरच.
वाढवलं हो. हा, होते त्या टायमाला होते 4-5 गाय होते.
आणि शेडचं कसं नियोजन केलेलं आहे काय तुम्ही?
शिडात आम्हाला इथं मारायचे ह्या गेटपासून ह्या गेटपर्यंत 16 फुटी पत्र्याच्या इकडून 16 पलीकडून 16 पलीकडून 16 फुटी पत्र्याचं मारायचे.
हां.
दोन्ही शेडच्या मध्ये 6 फुटाचा, म्हणजे गव्हाणीच्या मध्ये 6 फुटाचं अंतर ठेवायचे आम्हाला, कारण कोटी मशीन चारा खुराक ते सगळं मध्ये ठेवायचे. 2 फुटाचं फाउंडेशन करून घ्यायचं, शेड मारायचं आणि तसा एक तंबू इकडून एक मारायचा गायला सावलीसाठी.
आणि मुक्त गोठ्याची संकल्पना कधीपासून, म्हणजे तुम्ही कुठं बघितलं होतं का, तुमच्या मनानेच वगैरे केलं?
नाही, आता बाहेर बघितलेलेच आहेत ना. हो,
म्हणजे मुक्त गोठ्याचा फायदा आहे का नाही नेमके?
नाही फायदा आहे ना.
काय का काम वगैरे काय काय वाचतं नेमकं मुक्त गोठ्याचा काय फायदा होतो?
आता ह्याचं शेण काढावं लागत नाही. आता ही सकाळी एक बाऱ्यांना खायला टाकतो, संध्याकाळी टाकतो. फक्त दारापुरताच बांधतो, खुराक चारतो, दारा काढून सोडून देतो.
आणि पाण्याची पण मुक्त गोठ्यातच सोय केलेली आहे.
मुक्त मुक्तच काय ते प्यायला पाहिजे,
आणि मुक्त गोठ्यात काही अडचणी, आजार वगैरे
काही नाही, आजार कसलाच नाही झाला त्या गोट्या सोडल्यापासून.
मुक्त गोठ्यात? म्हणजे बांधण्यापेक्षा मुक्त गोठ्याचा फायदा आहे.
फायदाच आहे. आणि गाई 2-2 3-3 लिटरने जास्त वाढतात ना मुक्त गोट्यात.
हा का?
हो,
ही खिलार ही ठेवली का?
आता एक तेच आपल्या शेतकऱ्या दारात गावून गाय असं म्हणजे ठेवलेली गोमतारासाठी. हो, ती आणली.
ती बोलवली होती म्हणजे तुम्ही तिला पण?
हो, बोलले किती किती लांब वाटली तरी बोलली किती.
हां हां.
आणि दुधावर किती जनावर आहेत सध्या?
आता दोन आटलेले आता आणि एक गाभण आहे समजा सात वेळले आता.
हा व्यवसाय परवडतो का तुम्हाला?
ओरडतो ना, ओरडतो.
याच्यात काही आजार वगैरे काही प्रॉब्लेम अडचणी तशा काही?
काय नाही, काय नाही,
सुरुवातीला काय अडचणी नाही आल्या तुम्हाला?
काहीच नाही आले सोडले.
ज्यावेळेस सुरुवात केली ती दूध व्यवसायाची त्यावेळेस काही?
पहिलेच होते ना बांधत त्या टायमाला दूध बी कमी निघायचे. आता समजा हे मुक्त गोठा केल्यापासून ज्या टायमाला गायला पाणी पिते त्या टायमाला पाणी पिते. आपण बांधून गेलो म्हणजे सकाळ बांधली तर आपण दुपारीच पाण्याला जातोच ना. ह्यांना जेव्हा पाणी प्या वाटलं तेव्हा पाणी पितात. उन्हाला बसा वाटलं उन्हाला बसतात, सावलीला बसा वाटलं सावलीला बसतात, ह्या फिरत येतात. आता आपण बंदिस्त असलं बांधलेली गाय असले दोन चार बांधलेली असती, तिला माशी जरी चालू तरी तिला माशी बांधता येत नाही.
हां,
अशी मोकळी पळती होती म्हणजे जनावराला बी सुख लागतं ना ह्यात.
बरोबर. आणि याच्यात गोचिड ताप वगैरे काय तसा काय विषय नाहीच का?
काय नाही, काय नाही, काय नाही.
कोणत्या जातीच्या गाय आहेत सध्या तुमच्याकडे टोटल का?
यायचे पहिला.
याच्या जातच का निवडली म्हणजे
दुधाला चांगली.
दुसऱ्या जातीपेक्षा का?
हो,
आता जास्त दुधाची कोणती गाय नेमकी आता, म्हणजे किती दुधापर्यंत गाय आता
35 लिटरपर्यंतची गाय
ती खरेदी केलेली का?
खरेदी केलेली गाय ती.
कुठून घेतली होती वगैरे?
ती जामखेडीच बाजारात घेतली होती.
म्हणजे
दोन दात कारवड होती ती, काय म्हणजे गॅरंटी बिरंटी काय नव्हती आणली तेव्हा.
आता किती पहिला रोज घेतली होती तुम्ही?
पाहिल्यावर दोन दात होती.
गाय घेताना कोणत्या वेताला असलं घेतली पहिली?
पाहिलं पाहिलं.
दुसऱ्या वेताला असली किंवा तिसऱ्या वेताला असली त्यांचं काही अडचणी असतात का?
काय नाही, काय नाही, अडचण काय तो आपण होता तेवढे पाहिल्याच येताची घेतलेलं.
हां हां. आता किती कलेक्शन आहे यांचं नेमके?
आत्ता 140 लिटर जास्तच आहे. सहा गायचे
काय भाव पडतो दुधाला
37-38 रुपये भाव पडतो.
तुम्हाला महिन्याकाठी? काही किती इन्कम वगैरे राहतं तुमच्या याच्यामध्ये?
आता महिन्याकाठी आता ह्यांचं पेमेंट महिन्याला हे 1.5 लाख रुपये पेमेंट होतं सगळं.
आणि खर्च पकडला तर?
खर्चाला किती एक 60,000 रुपयाचा खुराक खाते त्या महिन्यात.
आणि चाऱ्याचा खर्च,
चारा घरचाच आहे सगळा,
म्हणजे घरचा चारा असला तर परवडण्यासारखं आहे.
परवडतोच.
आणि चाऱ्यामध्ये काय नेमके
चारा ऊस गवात
अजून काही?
वैरण हे काही गवत.
आणि खुराकासाठी काय वापरलं जातं?
हिरा कांडी सरकी बैलजोडी भुसा.
दोन तिन्ही पण खाद्य चारले जातं.
हो, 2-3.
आणि यांना आजार यावा नाही म्हणून काय केलं पाहिजे नेमके?
आता मी गायला 3 महिन्याला आपली जंताची गोळी देतो. 3 महिन्याला गोळी असते.
आणि कारवडीसाठी?
कारवडाला बी देतो की बारीक औषध असते लिक्विडमधनं.
आणि काही कारवडी तयार केल्यात का तुम्ही वगैरे?
आमच्यावाल्या कारवडी आता हे पहिल्या तयार झालेल्या होत्याच की, पण आता हे गाय आता नवीन घेतली असल्यामुळे अनेक नाही तयार झालेल्या. मग आता इथून पुढं होत्या ना.
आणि चारा काही कुठे करूनच केला, कुठे करून जातात?
कुठे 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 कुठे
किती जण नियोजन पाहते त्याचं?
कोण दोघंच आहेत आम्ही.
हा का?
हो.
कसं नियोजन केलं जातं सकाळचं?
सकाळी उठल्या उठल्या त्यांना कुटी टाकली जाते. आपण दारा काढू तरी ते कुटी खात्यात, खुराक चारून सोडून देतो.
सकाळी कधी कधी सुरू केलं जातं नियोजन नेमके?
ह्यांचं 6 वाजता.
6 वाजता का?
हो.
म्हणजे अगोदर चारा दिला जातो त्यांना
हो.
आणि नंतर संध्याकाळी वगैरे?
संध्याकाळी 6 वाजताच.
तुम्ही जे म्हणलात 35 लिटरची गाय, तर हिचे कधी?
हीच हीच.
आणि आता गाभण आहे का काय?
चौथा महिना चालू आहे गाभण.
किती वेळात आलाय सध्या ती?
आता चौथ्या वेळात आलाय.
कुठून खरेदी केली ती?
जामखेडच्या बाजारात पहिल्यावर कारवड 2 दात घेतलेली.
हां हां. गाय खरेदी करताना काय काय पाहून घेतात नेमकं तुम्ही घ्यायचं म्हणलं तर?
गाय खरेदी करताना गाय आपण म्हणजे जातीची गाय मोठी बघून घेतो. कास हे म्हणजे खाली सुटलेली कास नसावं, सगळं चेंगरते त्याच्यामुळं आजार होते, त्यामुळं पोटाला फिट कासाची गाय बघून घेतो आपण सगळे हे.
हम्म, हम्म. किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा या क्षेत्रामध्ये तरी?
ते माझा अनुभव एक 5-6 वर्षाचा आहे ना.
आता हे जे तुमच्याकडे गाय दिसतात जास्त करून काळ्या कलरच्याच आहेत, त्याचं काय वैशिष्ट्य नेमके काळ्या कलरचं?
हो. काळ्या कलरची जी गाय असती हिच्यात रोगप्रतिकारशक्ती जास्त असते आणि ती गाय आजारी पडू शकत नाही.
हां. हम्म, हम्म.
बांडी पांढरी गाय जी असते जास्त आजारी पडती, काळी गाय कमी आजारी पडती, त्यामुळे ती काळी गाय जास्त निवडलेली मी.
हम्म, हम्म. म्हणजे ते काही पैशाचा अभाव कमी भेटते का, तसं काही कारण नाही?
नाही नाही, पैसे हवे कमी मिळत नाही काय नाही, पैसे तिला भरपूर द्यावं लागतात, फक्त ती आजारी पडू शकत नाही जास्त या दुसऱ्या गायची.
आणि दूध पण आहे म्हणजे त्यांचं पण.
भरपूर देते.
तुम्ही शेड कधी बांधले नेमके?
एक वर्ष 1.5 वर्ष झालं, म्हणजे 2 पाऊस काळ झालेच म्हणायचं.
म्हणजे अशा पद्धतीने कमून बांधले नेमके, त्याचं काय कारण?
कमी खर्चात होते ना.
तरी किती खर्च आला असेल याला?
ह्याला साधारण 35-40 हजार रुपये आला, कारण जाळीतले अँगल आहे त्याचे पहिलेच होते आणि त्याच्याविषयी फिट केलं आपण.
हम्म, हम्म.
आणि पत्र्याचं शेड जर केलं तर त्यात गायला धगत, ह्याच्यात बिलकुल धगत नाही.
हां हां.
ह्याच्यात एकदम खेळती हवा राहते, गार राहते.
म्हणजे याच्यामध्ये हवा खेळती राहते म्हणायचं.
ह्या शेडमध्ये काय अडचण वगैरे नाही का तशी?
नाही नाही, अडचण काय नाही. पावसाळ्यात बी आतून ताड पदरी टाकली कागद आणि वरून नेटचा कपडा आहे, बिलकुल टिपकाही पाण्यात खाली येत नाही त्यात.
रात्रीच्या मोकळी.